प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
अनुश्री,
ओ.
काय करतेस ग? आल्यापासून बघतोय, विचारत आहेस, काही काम करतेस का?
हो रे, या विकेंडला ना माझं एक ऑनलाईन व्याख्यान आहे, जरा त्याचीच तयारी करत होते.
अच्छा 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 अच्छा, भांडी या विषयावर, राईट?
हो हो हो. ऐक ना, तू काही कामात आहेस का महत्वाच्या? हा, मग कामात नसशील तर प्लीज मला जरा मदत कर ना.
अरे नेकी और पूछ पूछ. मी कितीही महत्वाचं काम करत असलो तरी तुला मदत करण्यापेक्षा ते जास्त महत्वाचं असूच शकत नाही. बोल, काय करूया?
हम्म. काय ना, एक गोष्ट माझ्या लक्षात आली की भांडी हा विषय दिसतो तितका सोपा नाहीये बरं का. अफाट विषय. म्हणजे गेले काही दिवस मी व्याख्यानाची तयारी करतेय ना, त्या निमित्ताने माझ्या लक्षात आलंय भांडी या विषयाची व्याप्ती किती येते. म्हणूनच ना हा विषय मी कसा मांडू, कशी सुरुवात करू विषयाची, याचाच विचार करत होते.
तुला एक सांगू का?
हा.
भांडी या विषयावर विचार करणारी तू काही पहिली नाहीस.
म्हणजे?
म्हणजे असं, आदिमानवाला जेव्हा आगीचा शोध लागला ना, कदाचित त्याच्याच आसपास भांड्यांचा शोध लागला असावा. आणि त्या अनादी काळापासून भांड्यांबद्दलचा विचार, संशोधन सुरू आहे आणि कदाचित हे असंच अनंत काळापर्यंत सुरू राहील.
हो रे, म्हणजे बघ ना, आगीचा शोध लागल्यानंतर माणसाला भांड्यांची गरज भासायला लागली असेल नाही?
अर्थात.
हम्म.
आणि मला असं वाटतं की भांडी ही आपल्यासारखी उत्क्रांत होत असतात.
अरे वा, इंटरेस्टिंग बोलतोयस तू.
<laughs>
आणि ते सुद्धा इतक्या अधिकारवाणीने या विषयावर. <laughs> मला काय वाटतं माहितीये अक्षय, तुला स्वयंपाकाची आवड आहे ना, म्हणून कदाचित भांडी हा तुझ्या जिव्हाळ्याचा विषय झालेला दिसतोय. <laughs> हा.
असेल कदाचित, पण तुला सांगतो, मध्यंतरीच्या काळात ना मी भांडी, त्यांचे प्रकार, त्यांचे आकार, त्यांची निर्मिती, त्यांचे घाट यांच्यावर एक लेख लिहिला होता. अर्थात तो लेख बराचसा साहित्य आणि कलेच्या अंगाने होता. त्यात ही सगळी माहिती गोळा केली होती.
अरे वा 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 वा, मस्तच रे. पण हे मला नव्हतं माहिती.
<laughs>
अरे मग तर तूच या विषयावर व्याख्यान द्यायला हवंस.
ओ मॅडम, ते व्याख्यान वगैरे आपला प्रांत नाही, ते तूच कर.
बरं, तू मगाशी काय म्हणत होतास? भांडी उत्क्रांत होत असतात म्हणजे काय?
हो.
नाही, सजीवांच्या उत्क्रांतीवादाविषयी मी ऐकलंय, पण भांड्यांचा?
मला काय वाटतं, आपण सध्या व्याख्यानावर फोकस करूया. ते उत्क्रांतीवादावर चर्चा आपण नंतर करूया.
आधी आपण जेवून घेऊया आणि मग आरामात व्याख्यानाची तयारी करूया.
उत्तम.
नाहीतरी उद्या सुट्टीचाच दिवस आहे, त्यामुळे उशीर झाला तरी चालतंय.
चालेल, मग मी पानं घेतो, तोवर तू हातातलं पान, I mean काम पूर्ण कर ग. हॅलो.
आलेच आलेच, लगेच येते. मस्त झाला होता स्वयंपाक आजचा अक्षय.
<laughs> Thank you.
ए, पण मी काय म्हणते, भांडी हा विषय मी कसा मांडू, कशी सुरुवात करू याचाच विचार करते रे. काहीतरी सांग ना.
अगं सोपं आहे. <laughs> माती असशी, माती तर मिळशी.
काय? ओ ग्रेट लेखक, फिलॉसॉफर. अहो काय बोलताय तुम्ही? अरे मी काय विचारते, तू काय बोलतोयस अक्षय?
मी इतकंच सांगतोय की मातीच्या भांड्यांपासून सुरुवात कर.
ओ अच्छा. अरे म्हणजे हा विचार माझ्याही मनात आला होता, पण आता मातीची भांडी कालबाह्य झालीत ना.
हो, एखादी गोष्ट कालबाह्य केव्हा होते? जेव्हा आपल्याला त्या गोष्टीपेक्षा उत्तम, चांगल्या प्रतीची गोष्ट मिळते तेव्हा, किंवा वापरात असलेल्या गोष्टीच्या त्रुटी आपल्या लक्षात येतात तेव्हा.
बरोबर.
मातीच्या भांड्यांच्या बाबतीतही तसंच काहीतरी झालं असावं. म्हणजे ओव्हरऑल भांड्यांच्या बाबतीतही, भांड्यांच्या बाबतीत होणारे बदल आपण कधी कधी अगदी चटकन डोळे बंद करून स्वीकारतो, तर कधी कधी ते स्वीकारायला खूप काळ लागतो.
हा, तेच तर. म्हणजे बघ ना, भांडी हा विषय थेटपणे आपल्या आरोग्याशी निगडीत आहे आणि म्हणून त्याबाबत आपण अधिक दक्षता बाळगायला पाहिजे.
बरोबर.
कदाचित म्हणूनच मातीची भांडी फार काळ टिकली नसावीत. एकतर ही सच्छिद्र, त्याच्यामुळे स्वच्छ करण्याच्या दृष्टीने सुद्धा महाकठीण गोष्ट.
बरोबर.
बरं ते जाऊ दे. मला काय वाटतं माहितीये का, आपण कोणती भांडी वापरावी याचा विचार करत असताना एकतर ती भांडी कोणत्या पदार्थापासून तयार झाली आहे, त्या पदार्थाच्या आपल्या अन्न पदार्थावर काही रासायनिक अभिक्रिया होतात का, आणि होत जर असतील तर त्याचा आपल्या शरीरावर काही विपरीत परिणाम होत नाहीत ना, या सगळ्याचा विचार आपण करायला हवा.
अगं एवढंच नाही, ती वाजवी किमतीत असायला हवी, परवडायला हवी ना.
हो
भांडी ही वापरायला, हाताळायला, स्वच्छ करायला सोपी हवीत. म्हणजे मातीची भांडी आपण आताही वापरू शकतो, पण ती पक्क्या भाजलेल्या मातीची असायला हवीत, नाहीतर गॅसच्या शेगडीवर ठेवायचो आणि फुटायची.
<laughs> हो ना.
<laughs>
म्हणून मला काय वाटतं माहितीये, या मातीच्या पार्श्वभूमीवर जेव्हा धातूचा शोध लागला असेल तेव्हा माणसाला कसलं भारी वाटलं असेल ना. म्हणजे बघ ना, ते असं लाल तांबूस रंगाचं देखणं असं तांब्याचं भांड. हे बघ,
हा अनुश्री, मी काय म्हणतो, आपण असं नुसतंच बोलण्यापेक्षा खरोखर तू व्याख्यान अशी भांडी, वेगवेगळ्या प्रकारची भांडी हातात धरून तू तयारी केलीस तर?
हा. काय? अरे बेस्ट आयडिया आहे.
हा, म्हणजे प्रेझेंटेशन केल्यासारखं तुझी व्याख्यानाची तयारी होईल आणि आपलं काम चटकन होईल.
अरे हो, पण इतक्या वेगवेगळ्या प्रकारची भांडी आहेत आपल्या घरी.
मॅडम, एका केमिकल इंजिनियर आणि एका कलासक्त माणसाचं घर आहे. आपल्याकडे बऱ्याच प्रकारची भांडी आहेत. चल आपण सगळी बाहेर काढूया.
एक मिनिट अक्षय, मला काय वाटतं माहितीये का, आपल्याच घरातल्या भांड्यांमध्ये कसा बदल होत गेला याविषयी आपण बोललो तर, म्हणजे बघ ना, नुसतं भांडी या विषयावर बोलण्यापेक्षा आपण जी भांडी वापरतोय ती का वापरतोय, का वापरत नाहीत याविषयी आपण दोघं मिळून एक प्रेझेंटेशनच बनवूया का?
हा, पण ते प्रेझेंटेशन दोघं मिळून आजच्या पुरतं, व्याख्यान तुझं तुलाच द्यायचं.
अरे हो रे बाबा.
हा,
Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे. बी. जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम. पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे. बी. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J. B. Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J. B. Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या विश्वस्तांमध्ये मान्यवरांचा सन्माननीय कार्यकाळ. मधुमेह उपचारांचे पितामह मानले जाणारे डॉक्टर श्रीधर शांताराम आजगावकर, कार्यकाळ 1973 ते 1994. पाण्यासाठी अल्टरनेट नोबेल पुरस्काराचे मानकरी डॉक्टर माधवराव चितळे, कार्यकाळ 1998 ते 2008. उद्योजक सुभाष दांडेकर, कार्यकाळ 1991 ते 2004. ही ज्येष्ठ मंडळी Marathi Vidnyan परिषदेच्या विश्वस्त समितीवर निरंतर कार्यरत.
तुला खरं सांगतो ना, माणसाला जेव्हा धातूचा शोध लागला असेल ना तेव्हा त्याला अतिशय भारी वाटलं असेल.
हा.
म्हणजे चुलीवर सहज तापणार आणि विशेष म्हणजे न फुटणारं भांडं त्याच्या हाती लागलं होतं.
कसं आहे, दिसायला एकदम चमकदार छान भांड. तुला सांगतो, आमच्या कोकणातल्या घरात ना परसदारी एक तांब्याचा बंब होता. त्याच्यामध्ये तापवलेलं पाणी आंघोळीला घेतलं ना की इतकं भारी वाटायचं. त्या पाण्याला असा चुलीतल्या गोवऱ्यांचा, त्या तांब्याचा असा एक संमिश्र वास यायचा.
हा.
आ <laughs> तुला सांगतो, हे तांब आहे ना, याचा शोध माणसाला लागला जवळपास इसवी सन पूर्व 3000 वर्षांपूर्वी.
वा. हा. हम्म.
आणि त्यानंतर सुरू झालं ताम्रयुग.
हम्म.
या ताम्रयुगाचं गारूड माणसावर तब्बल 2000 वर्ष टिकलं.
अरे हो, पण तांब्याची भांडी अन्न पदार्थ शिजवण्यासाठी वापरणं म्हणजे आरोग्याला धोकादायक हे सुद्धा माणसाच्या हळूहळू लक्षात यायला लागलं. आणि हवेबरोबर रासायनिक प्रक्रिया होऊन तांब्याची कार्बोनेट्स आणि हायड्रॉक्साईड्स तयार होतात. शिवाय या तांब्याच्या भांड्यात जर कुठला आम्लधर्मी पदार्थ शिजवला ना, तर त्याची तांब्याबरोबर रिॲक्शन होते आणि काही क्षार तयार होतात. आणि ह्या दोन्ही गोष्टी आपल्या आरोग्यासाठी धोकादायक असतात, अपायकारक ठरू शकतात.
ती कोणती रसायनं तयार होतात त्यात आपण नको शिरूया, पण तांब्याच्या भांड्याचा हवेशी संपर्क आला की ते भांड असं हिरवट दिसायला लागतं, एवढं मला माहिती आहे.
हम्म. हम्म.
आणि या भांड्यात शिजवलेल्या अन्नाची चव सुद्धा वेगळी लागू शकते. बरं, ते अन्न शरीराला अपायकारक सुद्धा ठरू शकतं हे आपल्या लक्षात यायला लागलं आणि स्वयंपाकघरातून तांब हद्दपार व्हायला लागलं.
हम्म. हम्म.
म्हणजे तांब्याची भांडी, चांदीची भांडी आता फक्त मला वाटतं देवघरात उरली आहेत.
हो, बरोबर. हे बघ ना.
म्हणजे कसं आहे, हा हे बघ, आता चांदीची भांडी म्हटलं की ती अशी काळी पडतात, पटकन चेपतात.
हम्म. हो,
शिवाय चांदी किती महाग आहे ते वेगळं सांगायला हवंय का? <laughs> त्यामुळे चांदीची भांडी फक्त स्वयंपाकघरात आणि तांब्याची भांडी ती अशी चिंचेने घासून पुसून लख्ख करायची आईच्या काळात.
काही विचारू नको. हम्म.
आता ती स्वयंपाकघरात उरली नाहीये. पण पुढे गंमत अशी झाली ना की कथिलाचा म्हणजे टीनचा शोध लागला आणि तांब्याला परत सोन्याचे म्हणजे चांगले दिवस आले.
हम्म.
<laughs>
अरे हो, बरोबर आहे. कारण मध्यंतरीच्या काळात कांस्य म्हणजेच ब्रॉन्झ म्हणजे तांब आणि कथील यांचं मिश्रण असलेला हा मिश्र धातू प्रचंड लोकप्रिय झाला.
हम्म. करेक्ट.
हत्यारं, भांडी, विशेषतः पुतळे, शोभेच्या वस्तू बनवण्यासाठी कांस्या इतका गुणी पदार्थच दुसरा भूतलावर नाही असंच माणसाला वाटायला लागलं.
हम्म.
आणि त्याचा ऍडव्हान्टेज काय माहितीये का, की जे ब्रॉन्झ असतं त्याच्यावर आम्लाची किंवा हवेची कोणतीच रिॲक्शन होत नाही.
<laughs> हम्म.
शिवाय ते पटकन आणि समप्रमाणात तापतं.
हम्म.
त्यामुळे मग ठिकठिकाणी त्याचा वापर व्हायला लागला. अरे पण ते काशाचं भांड कुठे दिसत नाही आपल्याकडे.
कास्याची वाटी होती आपल्याकडे पूर्वी, तळवे घासायची आजीची आहे का?
हा.
थांब थांब, मी आणली.
अरे हो.
हा, ही बघ.
ही कास्याची वाटी.
हो. ए, आणि तू ते पाणी पितोस ते भांड, हे बघ, विसरलास, हे बघ.
बघ विसरलोच. <laughs> तर ही कास्याची म्हणजे ब्रॉन्झची भांडी.
आणि आता ह्या ब्रॉन्झ प्रमाणे तांब सुद्धा कधीच अरे आपल्याच काय, आपल्या आजीच्या आणि पणजीच्या स्वयंपाकघरातून सुद्धा हद्दपार झालंय.
आणि त्याचं कारण काय तुला माहितीये का?
काय?
कारण ही भांडी अतिशय महाग असतात.
हो, कारण कथील हे तांब्यापेक्षा कितीतरी पटीने महाग आहे, कारण त्याचे साठे मर्यादित आहेत.
करेक्ट, बरोबर.
हम्म.
अजूनही म्हटलं माहितीये का की तांब्याची भांडी बऱ्याचशा मोठ्या मोठ्या हॉटेल्समध्ये वापरतात.
हम्म. हो हो हो.
म्हणजे त्यांच्यावर ना आतल्या बाजूने असा पातळसा कथिलाचा लेप देतात, पण आपल्या घरगुती वापरात ते शक्य नसतं. त्यामुळे त्याला पूर्ण कथिलाचा लेप देण्यापेक्षा त्याला कलई लावण्याचा आपण पर्याय शोधला.
हा, बरोबर. अरे, आणि अशीच रोज कलई करून वापरली जाणारी सोन्यासारखी चमचमणारी भांडी म्हणजे पितळेची भांडी.
येस,
हे बघ, आपल्याकडे आहे ना, हे बघ.
<laughs>
पितळ म्हणजे तांबा आणि जस्त यांचं संमिश्र.
करेक्ट.
पण तुला सांगू का, हे पितळ सुद्धा तांब्याच्याच गुणधर्माचं, हवेबरोबर आणि अन्नाबरोबर रासायनिक अभिक्रिया करणार.
खरंय.
त्यामुळे आपण काही फारसं ते स्वयंपाकासाठी वापरत नाही, ते जाऊ दे. पण तुला माहितीये का, या सगळ्या गडबडीत इसवी सन पूर्व 3500 वर्षांपूर्वी माणसाला अजून एका धातूचा शोध लागला आणि या धातूच्या भांड्याने प्रत्येक स्वयंपाकघर आपलंसं केलं.
म्हणजे लोखंड.
लोह.
करेक्ट.
करेक्ट.
हे बघ.
लोखंड.
येस,
हे बघ. आणि या लोखंडाचा नंतर अल्पावधीतच संपूर्ण जगात सर्रास वापर व्हायला सुरुवात झाली, कारण लोखंडाचे साठे जमिनीत भरपूर प्रमाणात आहेत.
बरोबर.
त्यामुळे तांब्यापेक्षा लोखंडाची भांडी स्वस्तात मिळायला लागली.
हो, हे बघ ना, म्हणजे दिसायला जरा ओबड धोबड असलं तरी अतिशय उपयुक्त, चटकन तापतं, चरे आले तरी काळजी नाही, म्हणजे धुवायला सोपं.
हम्म. हम्म. हो.
आणि म्हणूनच हळूहळू सगळ्या स्वयंपाकघरातल्या फळ्या कपाट लोखंडाच्या भांड्यांनी सजली.
हम्म.
बरं, पुढे काय झालं की याच्यावर चरा आला आणि यातलं लोह जरी अन्न पदार्थात मिसळलं तरी लोकांना वाटू लागलं की ते आपल्या शरीरासाठी चांगलंच आहे, म्हणून या भांड्यांचा वापर आणखी वाढला.
हम्म. हम्म. <laughs> नाही नाही, पण तुला सांगू का, या लोखंडाच्या भांड्याने सुद्धा आपले गुणधर्म दाखवायला सुरुवात केलीच ना.
म्हणजे
हे बघ, एकतर ते गंजतं, शिवाय अन्न पदार्थामध्ये मिसळून अन्न पदार्थाची चव खराब करून टाकतं.
हा,
हा, आणि ते सतत कोरडं ठेवावं लागतं.
हो,
हो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, लोखंडाच्या भांड्यात स्वयंपाक करत असताना अतिशय लक्षपूर्वक स्वयंपाक करावा लागतो, नाहीतर अन्न पदार्थ शिजताना त्याच्या तळाशी जातो, चिकटतो आणि अन्न पदार्थ करपतो.
हो,
आता तुला माहितीये, परवाच्या दिवशी मी आपल्या या लोखंडाच्या कढईत, त्या मोठ्या कढईत शेंगदाणे भाजत होते.
हा, अच्छा, हम्म,
संपूर्ण लक्ष होतं माझं, पण तरी सुद्धा काही शेंगदाणे करपले ते करपलेच.
तरी मी म्हणतोय परवाची साबुदाण्याची खिचडी कडू का लागते?
काय? चल रे चल, त्या दिवशी अजून दे अजून दे म्हणून दोन दोनदा खाल्लीस आणि आता म्हणतोय कडू लागते. होय शहाणा.
अगं हो ग, गंमत केली. मला माहिती आहे साबुदाण्याची खिचडी तू उत्तम करतेस आणि काही शेंगदाणे तितके फार कडू झाले नव्हते. पण तुला खरं सांगू का, ही लोखंडाची भांडी तुला आवडेनाशी झाली कधीपासून?
काय? कधी?
आपण मायक्रोवेव्ह आणि डिशवॉशर घेतल्यापासून. खरं सांग.
अरे हो, काही अंशी बरोबर आहे तुझं, कारण मायक्रोवेव्ह मध्ये लोखंडाची भांडी चालत नाही, शिवाय ती सतत कोरडी ठेवावी लागतात. आता त्या बिडाच्या तव्याच्या मागे तू किती वेळ घालवतोस मी बघते ना. हा काय बिडाचा तवा इथे, हे बघ, आणि ती कोरडी नाही ठेवली तर ही अशी गंजतात.
दे,
आता स्वस्त म्हणून आपण जरा जवळ केलं या भांड्यांना, पण जाऊ दे, काही फायदा नाही. हा, आपण लगेचच सोन्यासारख्या पिवळ्या पितळेशी स्पर्धा करणार, चकचकीत पांढरा लुक असणार लोखंडाचं संमिश्र.
म्हणजे स्टेनलेस स्टील, राईट?
करेक्ट.
आत्ता आणतो.
मिळालं का चकचकीत?
हे स्टेनलेस स्टीलचं भांड बाजारात दाखल झालं आणि त्याने घराघराचा मनामनाचा अक्षरशः कब्जा घेतला.
खरंच.
<laughs>
आणि स्टेनलेस स्टील मिळाल्यापासून आमच्या योग्य त्या भांड्याचा शोध पूर्ण झाला असं आम्हाला वाटायला लागलं.
करेक्ट.
आता स्टील म्हणजे काय, तर लोह, क्रोमियम आणि निकेल आणि कार्बन यांचं संमिश्रण.
बरोबर.
दिसायला सुंदर, स्वच्छ करायला सुद्धा सोपं, चटकन तापणार सुद्धा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, गंजत सुद्धा नाही, अन्नावर कोणतीही रासायनिक अभिक्रिया सुद्धा करत नाही.
हो,
असं स्वयंपाकाला योग्य असलेलं स्टेनलेस स्टील.
बरोबर आहे तुझं. पण स्टील मध्ये सुद्धा बऱ्याच प्रती असतात, म्हणजे त्याच्यामधलं निकेलचं प्रमाण किंवा इतर घटक याच्यावर अवलंबून कधी कधी हे स्टील फाटतं, कधी कधी गंजतं.
हा, बरोबर. हो.
कितीही म्हटलं तरी ते लोखंडापासूनच बनलेलं ना, त्यामुळे ते लोखंडाचे गुणधर्म दाखवतं. आपण पदार्थ कधी कधी त्यात तापवताना ढवळत नाही राहिलो तर तो तळाला चिकटतो आणि करपतो, अगदी लोखंडाच्या भांड्यासारखंच.
तुला माहितीये का, काही जणांना ना निकेलची अलर्जी असते, त्यामुळे निकेल विरहित वेगळं स्टील सुद्धा बाजारात मिळतं, पण ते किती टिकेल काही सांगता येत नाही.
हो
हो, पण तू म्हणतोस तसं अल्युमिनियम सारखं हे असं चटकन आणि समप्रमाणात तापत नाही, त्यामुळे पदार्थ इथे तळाला चिकटून करपण्याचा धोका स्टीलमध्ये असतोच.
हो ना, स्टेनलेस स्टीलचं भांड सुद्धा गंजतं. हे बघ असं
हा, बरोबर.
स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांच्या सुद्धा ना प्रत्येकाच्या अशा वेगवेगळ्या ग्रेड्स असतात त्यांच्यातल्या मिश्रणाच्या आधारावर, आणि याची माहिती त्या भांड्यावर बऱ्याचदा दिलेली असते किंवा ती माहिती देणारा निदान कोड तरी असतो. ती माहिती नीट घेऊन वाचूनच आपण ते भांड खरेदी केलं पाहिजे.
पण कितीही म्हटलं ना तरी स्टेनलेस स्टीलची भांडी ही अल्युमिनियमच्या भांड्यांइतकी समप्रमाणात उष्णता देऊच शकत नाही. मुळात अल्युमिनियमच्या भांड्यात तळाला काही चिकटत नाही.
करेक्ट आहे. आपलं अल्युमिनियमचं भांड आहे बघ, इथेच आहे.
कुकर सुद्धा आहे.
हो, आहेच ना.
<laughs>
आणि म्हणूनच तर मध्यंतरीच्या काळात अल्युमिनियमच्या भांड्यांनी आपल्या घराचा ताबा घेतला.
राईट.
पटकन हे तापतं, सर्व ठिकाणी समान तापतं, दिसायला सुद्धा छान, स्वच्छ करायला सुद्धा सुटसुटीत, गंजत सुद्धा नाही असं हे अल्युमिनियम.
बरोबर.
पण
चटकन दुसऱ्या भांड्यात काचेच्या बोलमध्ये वगैरे काढून ठेवायचा. आणि मला एकदा मध्यंतरी कुकरमध्ये फोडणी घालून खिचडी करण्याची इच्छा झाली होती.
हो.
त्यावेळेस मी काय केलं, सरळ ऑक्सिडाइज्ड अल्युमिनियमचा कुकर घेऊन आलो आणि त्यात तो पदार्थ शिजवला. आणि दुसरी एक अडचण म्हणजे काय माहितीये का, की अल्युमिनियमची भांडी डिशवॉशर किंवा मायक्रोवेव्ह मध्ये वापरता येत नाहीत.
हा. अरे हो, ऑक्सिडाइज अल्युमिनियमच्या कुकर बरोबर आपण काही इतर सुद्धा भांडी आणली होती.
करेक्ट.
आपले सुरुवातीचे दिवस मस्त मजेत गेले, पण नंतर तुला आठवतंय ना, एकदा त्या कुकरच्या तळाशी तुला काही स्क्रॅचेस दिसले ज्यातून आतलं अल्युमिनियम बाहेर डोकावत होतं.
हो, बरोबर.
हा.
ऑक्सिडाइज अल्युमिनियमच्या भांड्याला जर चरा गेला तर त्यातलं अल्युमिनियम पदार्थाच्या संपर्कात येतं आणि ते शरीराला अतिशय घातक असतं. म्हणून ऑक्सिडाइज अल्युमिनियमच्या भांड्याला जरा सुद्धा चरा दिसला की ठरवून टाकायचं, ते भांड स्वयंपाकघरातून हद्दपार.
करेक्ट, 100% बरोबर. तर आता कोणती भांडी वापरायची या आपल्या शोध मोहिमेला काही उसंत नव्हती. आणि तेव्हाच आपल्याला कॉपर बेस्ड म्हणजे तांब्याचे तळ असलेली स्टीलची काही भांडी सापडली. आपण ती आणली, पण <laughs> अशी जोडकाम केलेली भांडी काही आमच्या अक्षयच्याच पसंतीला उतरली नाही.
करेक्ट. काही झालं तरी शेवटी ते जोडकाम असं हातात येईल ना. <laughs> आणि मग एक दिवस खरोखरच चंद्र हातात गवसल्यासारखा, म्हणजे खऱ्या चंद्रा इतकं रुबाबदार नाही पण साधारण तितकंच टेफ्लॉन कोटेड तवा आणि फ्राय पॅन मी घरी घेऊन आलो. कुठे गेला तो? हा.
तो तवा तू घरी आणलास आणि स्वयंपाकघरात तर आणखीनच जास्त रमायला लागलास.
<laughs>
आणि टेफ्लॉन कोटेड हा तवा आणि त्यावर अजिबात स्क्रॅचेस पडू नयेत म्हणून तो स्वतःच्याच हाताने स्वच्छ करणं, धुणं असा एक नसता उपद्व्याप तू तुझ्या मागे लावून घेतलास.
हो खरंय, पण त्यामागे कारण सुद्धा आहे ना.
हा.
कारण हे चटकन तापतं, याची पदार्थावर कोणती रासायनिक अभिक्रिया होत नाही आणि मुख्य म्हणजे धुवायला अतिशय सोपं.
हो, कारण तुला माहितीये का, हे टेफ्लॉन म्हणजे एक उच्च प्रकारचं प्लास्टिकच असतं आणि याचा बारीकसा कण जरी पोटात गेला ना तरी त्याची कुठलीच रिॲक्शन पोटात होत नाही, कारण ते जसंच्या तसं बाहेर पडतं. <laughs> हा.
<laughs> पण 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 इथे सुद्धा एक पण आहेच.
काय?
हे टेफ्लॉन जेव्हा अतिशय उच्च तापमानावर पोहोचतं ना तेव्हा त्यातून अतिशय घातक असे विषारी वायू बाहेर पडतात. अर्थात आपण घरातल्या स्वयंपाकघरात इतक्या उच्च तापमानाला काही शिजवत नाही, पण त्या टेफ्लॉनच्या कोटिंगला जर चरा गेला असेल, स्क्रॅच पडला असेल, ते भांडं घे दाखवतो.
हा, हे.
हे बघ.
हा, असं जर त्याच्यावरचं कोटिंग निघून जात असेल तर मात्र त्यातून कमी अधिक प्रमाणात हे विषारी वायू बाहेर पडतात आणि जे आपल्या शरीराला अतिशय घातक असतात. त्यामुळे या भांड्यांसाठीही तोच नियम. भांड्याला स्क्रॅच आला, ओरखडा आला की ते भांड स्वयंपाकघरातून हद्दपार.
अगदी खरंय. तेव्हा आता कोणतं भांडं वापरायचं याचा आमचा शोध सुरू होताच. तेवढ्यात आमच्या हातात एक उत्तम पदार्थाचं भांडं आलं.
करेक्ट. पदार्थ सहज तापवणारं पण स्वतः मात्र तितकं न तापणारं, मायक्रोवेव्ह मध्ये, डिशवॉशर मध्ये वापरता येण्यासारखं आणि मुख्य म्हणजे जंतुविरहित करता येण्यासारखं, पण जरा महाग.
हो, बरोबर.
दाखवतो. ते भांड म्हणजे बोरोसिलिकेट काचेचं भांड.
सावकाश.
हाताळायला कठीण.
हो, त्यामुळे मला आणि अक्षयला जेव्हा भरपूर निवांत वेळ असतो तेव्हा मग आम्ही हे काचेचं भांड अंजारत गोंजारत स्वयंपाक करतो आणि मग तितक्याच सावकाशीने ते स्वच्छ करण्याचा एक अख्खा कार्यक्रम सुद्धा असतो.
<laughs>
पण अर्थात ही वेळ जास्त येत नाही, वर्षातून एकदा किंवा दोनदा.
खरं. हा, अगदी सणासुदीला वगैरे वापरण्यासारखी ही भांडी.
हो,
पण त्याच्यावर सुद्धा आम्ही अलीकडे एक नवीन तोडगा शोधून काढलेला आहे. हे पहिले ठेवतो.
येस.
28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. ह्या निमित्त Marathi Vidnyan Parishad आयोजित विविध उपक्रम, व्याख्याने, परिसंवाद, प्रश्नमंजुषा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, दृकश्राव्य कार्यक्रम, प्रदर्शने, शिबिरे, विज्ञान दिंडी, विज्ञान गीत. संपर्क Marathi Vidnyan Parishad.
करुणेचा स्रोत असणाऱ्या येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस साजरा करूया समिधा धुमटकरसह रुचिरा या कार्यक्रमात.
जेव्हा मी शाळेत जायची वेळ होती तेव्हा हा काळ जो होता 77 वगैरे साल होतं आणि त्या सालामध्ये ना अपंग लोक किंवा दिव्यांग व्यक्ती हे काही करू शकते हा कन्सेप्टच लोकांना माहीत नव्हता.
हं. बरं. हं, हं. बरोबर. मंजिलें बड़ी ज़िद्दी होती हैं, हासिल कहाँ नसीब से होती हैं, पर वहां तूफान भी हार जाते हैं जहां कश्तियां जिद पर होती हैं.
प्रसारण बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण सायंकाळी 4 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
मुंबई विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉक्टर स्नेहलता देशमुख, कार्यकाळ 1996 ते 2015. अणुशक्ती आयोगाचे अध्यक्ष आणि पद्मविभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर अनिल काकोडकर, कार्यकाळ 2011 ते 2024. भारत सरकारचे वित्त सचिव डॉक्टर विजय केळकर, कार्यकाळ 2005 ते आजतागायत. SNDT महिला विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर वसुधा कामत, मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू सुहास पेडणेकर, सुप्रसिद्ध लेखिका आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर विजया वाड ही ज्येष्ठ मंडळी Marathi Vidnyan Parishadच्या विश्वस्त समितीवर निरंतर कार्यरत.
सध्या आम्ही ट्रायप्लाय भांडी वापरतोय,
करेक्ट,
म्हणजे ज्यामध्ये मध्ये ॲल्युमिनियमचा थर असतो आणि बाजूला स्टीलचे थर असतात.
राईट.
त्यामुळे काय होतं, अन्नपदार्थ तळाला चिकटत नाही, ॲल्युमिनियम अन्नात मिसळत नाही, ते गंजत नाही आणि शिवाय स्वच्छ करायला सुद्धा सोपं, सुटसुटीत.
हो, म्हणूनच मी मगाशी म्हणालो ना की अनादी काळापासून सुरू झालेला हा प्रवास अनंतापर्यंत असाच सुरू राहणार आहे. भांड्यांचं संशोधन असंच पुढे चालू राहणार आहे.
करेक्ट.
पदार्थ बदलत जातील, शिजवायच्या पद्धती बदलत जातील, तशी तशी ही भांडी सुद्धा उत्क्रांत होत जातील.
ओ, म्हणजे तू मगाशी जे म्हणाला होतास भांडी उत्क्रांत होत असतात, ते या अर्थाने माझ्या आत्ता लक्षात आलं.
<laughs> करेक्ट. <laughs>
खरंच आपण कोणती भांडी वापरायची हे कशावर अवलंबून आहे. एकतर त्या भांड्यांचं जे मटेरियल आहे त्याचे बरे वाईट गुण लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण कोणत्या प्रदेशात राहतो, आपल्या घरात कोणत्या प्रकारचं अन्न शिजतं, शिवाय आपल्याला आर्थिकदृष्ट्या काय योग्य आहे, शिवाय जर आपल्या घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीसाठी कोणतं अन्न सुटेबल आहे, या सगळ्याचा विचार केला गेला पाहिजे आणि त्यानुसार आपण भांडं सिलेक्ट करायला हवं.
करेक्ट. बरोबर. थोडक्यात म्हणजे या सगळ्याचा विचार करत, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवत, तर्क सुसंगतीने विचार करत भांड्यांचा वापर करायला हवा.
बरोबर,
अनुश्री म्हणते तसा अगदी सतर्कतेने वापर करायला हवा. आपल्या घरात जवळपास सर्व प्रकारची भांडी आहेत, पण आपण त्यांचा उपयोग अतिशय जाणीवपूर्वक करत असतो. भांडी उत्क्रांत होत असतात, तसेच आपले विचार सुद्धा उत्क्रांत होत राहिले पाहिजेत आणि त्यानुसार आपलं स्वयंपाकघर सुद्धा सातत्याने बदलत राहिलंच पाहिजे.
<laughs> अगदी खरंय.
चला, व्याख्यानाची तयारी झाली, आता आवरावर करूया.
चला, हो
म्हणजे मी आवरावर करतो, तू व्याख्यानाची तयारी कर.
करेक्ट बोललास तू.
<laughs>
चल, मी आता माझी तयारी करते, आवरून घे सगळं छान.
हो, आवरतो.
तर मंडळी, आजच्या भागाचे प्रश्न. पहिला प्रश्न, तांब्यावर कथिलाचा पातळ लेप देण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात?
आणि प्रश्न दुसरा, कोणत्या धातूचं प्रमाण कमी झाल्यावर स्टेनलेस स्टील कालांतराने गंजतं? तुम्ही या प्रश्नांची उत्तरं स्क्रीनवर दिलेल्या ईमेल आयडीवर पाठवू शकता,
तेव्हा मंडळी बघत रहा विज्ञानं जनहिताय.
फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आणि आता मागच्या भागातल्या प्रश्नांची उत्तरं. या भागाचे पुनःप्रसारण शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.